लाडकी बहीण योजना आज 24 फेब्रुवारी आहे आणि 24 फेब्रुवारी म्हणल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटत असेल आठव्या हप्त्याचं तर आज वितरण सुरू होणार होतं, मग आठव्या हप्त्याचं आज वितरण सुरू का झालं नाही, का आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे का, वगैरे वगैरे बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये पडले असतील. आतापर्यंत आपण पाहिलं आहे की जेवढे बी काही हप्त्याचं वितरण आहे म्हणजे इलेक्शनच्या नंतर आपण पाहिलं आहे की प्रत्येक जो काही हप्ता आहे तो वेळेच्या वेळी मिळालेला आहे. परंतु त्याचप्रमाणे आपल्याला अपेक्षा होती की आठव्या हप्त्याचं वितरण हे वेळेवर व्हावं. वेळेवर म्हणजेच काय, 24 तारीख मॅक्झिमम वाटत होती सर्वांनाच 24 तारीख. मग त्याच्यामध्ये आपण पण सांगितलं होतं की 24 तारखेपर्यंत तरी मिनिमम होणं अपेक्षित आहे, मॅक्झिमम 24 तारखेपर्यंत होणं अपेक्षित आहे. आणि आज 24 तारीख आहे आणि आता बघा, आता वितरण आज होईल म्हणून अपेक्षा खूप कमी आहे. परंतु याचा अर्थ असा अजिबात नाही की मग वितरण होणार का नाही, किंवा मग आठवड्याचं या आठव्या हप्त्याचे वितरणचे पैसे मिळणार की नाही, का मग हप्ता खूप लांबणीवर पडणार आहे का, वगैरे वगैरे बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये एका नंतर एक एका नंतर एक असे येत असतील. तर अजिबात काळजी करू नका. बघा, लक्षात ठेवा, सांगितलेली कोणती सर्व बऱ्यापैकी रथी महारथींचे जे काही अंदाज आहेत यावेळेचे चुकलेले आहेत की आठव्या हप्त्याच्या बाबतीत. आणि आपण 24 तारीख सांगितले, 24 तारीख कारण त्याचं कारण पण आहे, बघा, खरं तर आज 24 फेब्रुवारी, आज अपेक्षितच होतं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आज अपेक्षित होतं आपल्याला वितरण सुरुवात होईल, पण या संदर्भात कुठल्याही प्रकारची वितरणाची आधिकारिक माहिती आलेली नाही, त्यामुळे आज वितरण सुरू झालेलं नाही हे मी तुम्हाला स्पष्ट सांगावलं आहे. कारण की आपल्या चॅनलवर प्रामाणिक अपडेट देण्यात येत आहेत, कुठल्या प्रकारची फेक न्यूज आपण देत नाही. क्लिअर. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही असं म्हणाल की 24 तारीखच का बरं, किंवा 24 तारखेपर्यंतच का वितरण होणं अपेक्षित होतं, याबद्दल आता थोडक्यात सांगतो. आणि वितरण कधी होईल, काय कारणामुळे वितरणचा हा जो आठवडा आहे, हा जो आठवा हप्ता आहे हा पुढे पुढे का जात आहे, याबद्दल पण मी थोडक्यात सांगतो. पहिला मुद्दा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती 15 तारखेला आणि त्यांनी सांगितलं होतं की आठवडाभराच्या आत मी चेक दिलेला आहे स्वतः सही करून, तर तुम्हाला पैसे यायला सुरुवात होईल. म्हणजे 15 तारखेला त्यांनी घोषणा केली होती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. तर 15 तारखेपासून पाहिलं आपण, 15 तारीख 16, 15 तारीख सोडून द्या, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, म्हणजे आठवडाभराचा कालखंड जरी पाहिला तर 23 तारीख येते. परंतु 23 तारखेला रविवार होता, पण रविवारी पण वितरण होतं बरोबर, परंतु रविवार असल्यामुळे आपण गृहीत धरलं की रविवारी ठीक आहे, आपण रविवारला सोडलं. मग आज तर 24 तारीख, आज सोमवार आहे, मग आज काहीच हरकत नव्हती. आज जर का वितरण सुरू झालं असतं तर कुठल्याही प्रकारची जी आहे अडचण नव्हती, आज वितरण सुरू व्हायला पाहिजे होतं खरं तर विचार केला तर, परंतु झालं आहे का नाही. आणि हाच याच्यामागचा खरा तर्क आहे की खुद स्वतः जे आहे लक्षात ठेवा, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी पण घोषणा केली होती, पण याच्यामध्ये काही कारणं असू शकतात का इतर, याबद्दल पण मी बोलतो बघा थोडक्यात. म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणताच डाऊट मनामध्ये राहता कामा नये. तुमच्यापैकी काही अशा लाडक्या बहिणी असतील त्या निगेटिव्ह होतील लगेच, आम्हाला नाही वाटत आता होतील म्हणून फलाना फलाना, कारण की जे जे निगेटिव्ह विचार करतात तर त्यांना जोपर्यंत त्यांच्या अकाउंटला पैसे येत नाही तोपर्यंत त्यांना भरोसा राहत नाही त्यावर. त्यामुळे ज्यांना विश्वास आहे आपल्या चॅनलवर मी जे सांगतो त्या अपडेटवर, तर त्यांनी काळजी करायची गरज नाही. पुढील काही दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच वितरण होईल. हालाकी हा महिना मोठा नाही, ते बोलतोयच मी तुम्हाला. बघा, अर्थ विभागाकडनं पहिला मुद्दा हा आहे, आपला पहिला मुद्दा की अर्थ विभागाकडनं पैसे देण्यात आलेले आहेत कुणाला? लाडकी बहीण या योजनेसाठी या आठव्या हप्त्याच्या बाबतीत. हा जो आठवा हप्ता आहे याचे पैसे स्वतः जे आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. कुणाला? लाडकी बहीण योजनेच्या विभागाला, महिला व बाल विकास विभागाला. आता या विभागाला दिल्याच्या नंतर एका बटनामध्ये जे आहे तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला येतील. पण आता तुम्ही म्हणता मग तर आता दिवस कमी राहिलेत, त्यावर पण मी बोलतो बघा. त्यानंतर आपण मागील हप्त्यांचा जर विचार केला, आतापर्यंतचे जे काही हप्ते आहेत तर कोणत्याही हप्त्याला एवढा विलंब झालेला नाही. आता तुम्ही म्हणाल की सर काही काही हप्ते तर 24 तारखेपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे, परंतु तो महिना 31 तारखेचा असेल, तो महिना 30 तारखेचा असेल. हा महिना मुळातच किती तारखेचा आहे किंवा किती दिवसांचा आहे, तर फक्त 28 दिवसांचा आहे. आता 28 दिवसाचा महिना म्हणल्याच्या नंतर सर्वच जे माध्यमांना, सर्वच वेगवेगळे आपले जे काही सहकारी मित्र आहेत, जे काही वेगवेगळ्या पद्धतीने अशा योजनेचे व्हिडिओ बनवतात वगैरे, सर्वांनाच याबद्दल अपेक्षा होती की मिनिमम 24 तारखेपर्यंत तरी वितरण होईल. पण वितरण दुर्दैवाने 24 तारखेला आज झालेलं नाही. पण याचा अर्थ अजिबात असा निघत नाही की मग वितरण खूपच लांबेल का किंवा वितरण खूप दूर जाईल का, अजिबात नाही. लक्षात ठेवा, तेवढा सुदैवाने आपल्या लाडक्या बहिणींमध्ये पेशन्स आहे. त्यांना माहिती आहे की आज न उद्या आम्हाला पैसे मिळणार आहेत, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा प्रश्न मात्र नेहमी असतो की कोणत्या कारणामुळे आम्हाला पैसे मिळत नाही आणि काय गॅरंटी आहे की पैसे आम्हाला मिळणारच आहेत. तर त्याची गॅरंटी सांगितलं मी तुम्हाला की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः अर्थ विभागाला जे आहे जवळपास 3400 कोटी रुपयाचा चेक पण दिलेला आहे. त्यामुळे 3400 कोटी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं, एका महिन्यासाठी जे आहे निधी वितरित करण्यासाठी तेवढी रक्कम आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी लागते, हे तुम्हाला मी पूर्वी बोललेलं आहे. त्यामुळे या आठव्या हप्त्याचा म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याचे पैसे देण्यात आलेले आहेत. या 2-3 गोष्टीमुळे घोषणा झालेली आहे स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांकडनं, त्यानंतर अर्थ विभागाकडनं पैसे पण वर्ग करण्यात आले, म्हणजे देण्यात आलेले आहेत या लाडक्या बहीण योजनेसाठी. फक्त आपण वाट पाहत आहोत की ते बटन कधी दबतंय DBTचं आणि पटकन आपल्याला पैसे कधी येत आहेत. आता तुमच्यापैकी बरेचसे लोक असं म्हणतील की सर हा महिना खूप छोटा आहे हो, त्यामुळे पैसे आत्तापर्यंत भेटायला पाहिजे होते, आता हे पैसे पुढे तर जाणार नाही ना. तर आता बघा त्याबद्दल खरं तर आपण आत्तापर्यंत पाहिलं आहे की कधी पण वितरणाच्या अगोदर, लाडकी बहीण योजनेच्या वितरणाच्या अगोदर राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे या ज्या आहेत त्या स्वतः याबद्दल स्पष्टीकरण देत असतात. पण यावेळेस त्यांनी कधी होईल वितरण याबद्दल स्पष्टीकरण त्यांच्याकडनं आलेलं नाही, आधिकारिक नाही स्पष्टीकरण आलेलं. पण 28 तारीख ही या फेब्रुवारीच्या महिन्याची शेवटची तारीख आहे आणि आज 24 तारीख आहे. आज तर काय वितरण होण्याची शक्यता आता जवळपास आता मावळलेली आहे. परंतु 25, 26, 27, 28 हे आपल्याकडे 4 दिवस आहे. 4 दिवस वितरणासाठी पुरेसे आहेत. आता तुमच्यापैकी बरेचसे लोक असे पण म्हणतील की 26 तारखेला सुट्टी आहे. सुट्टी जरी असली तरी पण मात्र ऑनलाईन पद्धतीने वितरण होतं, त्यामुळे सुट्टी असेल तर काही एवढी अडचण येणार नाही, सुट्टीच्या दिवशी पण वितरण होऊ शकतं. आता मुद्दा फक्त एवढा आहे की हे 4 दिवस पुरेसे आहेत का फेब्रुवारीच्या वितरणाला, तर त्याचं उत्तर आहे होय. त्यामुळे जर तुमच्यापैकी कोणी निगेटिव्ह असेल की सर मग होईल की नाही वगैरे वगैरे असं जर तुमच्या मनामध्ये प्रश्न येत असेल तर हे 4 दिवस जे आहेत, 4 दिवस लक्षात ठेवा पुरेसे आहेत. एवढ्यामध्ये वितरण DBTच्या मार्फत सर्व लाडक्या बहिणींना वितरित केल्या जाऊ शकते, त्यामध्ये कुणालाही शंका नसायला पाहिजे. आता येतो दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा मुद्दा हा आहे की विलंब का होत आहे, पण या लाडकी बहीण या योजनेसाठी विलंब का होत आहे या वितरणाला, म्हणजे 8व्या टप्प्याच्या. पहिला मुद्दा आहे पडताळणीच्या बाबतीत. अर्जांची पडताळणी एकदम कसून काटेकोरपणे केल्या जात आहे. आपण याचं ताजं उदाहरण घेऊयात. नाशिकमध्ये जे आहे बरेचसे यावेळेस लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे, पण त्याच्या मागचं कारण काय असणार? पडताळणी चालू आहे, बरोबर. मग या पडताळणीमुळे आता सरकार इथून पुढे अपात्र लाडक्या बहिणींना अजिबात पैसे देण्याच्या मानसिकतेत नाही. पण पात्र असताल तर तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही. पात्र असून कुणालाही या योजनेच्या बाहेर किंवा रद्द केल्या जाणार नाही, याबद्दल तुम्ही हे काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा, या अर्जांची पडताळणी तर एक कारण आहेच, पण त्यानंतर टेक्निकल पण काही कारण असतात. असं नाही लक्षात ठेवा की फक्त पडताळणीमुळेच जे आहे योजना पुढे, काही थोडीशा ज्या टेक्निकल गोष्टी असतात त्यामुळे पण योजनेच्या वितरणाला 1-2 दिवस मागे पुढे होऊ शकतात. आता जरी पण सरकारला पण माहिती आहे खूप कमी टाईम आहे, सरकारला माहिती आहे जे काही अधिकारी वर्ग या योजनेच्या संदर्भात जे काही मशिनरी आहे किंवा जे काही त्यांचे मॅनपॉवर आहे जे या योजनेच्या वितरणाच्या संदर्भात ते लावतात त्यांचं डोकं त्या पद्धतीने, तर त्यांना पण माहीत आहे की हा हप्ता जो महिना आहे हा 28 तारखेपर्यंतचा आहे, म्हणजे फक्त आपल्याकडे 4 दिवस आहेत, मग 4 दिवसामध्ये होईल का वगैरे वगैरे सर्व गणित त्यांच्या डोक्यामध्ये आहे आणि 4 दिवसामध्ये वितरण होणं पॉसिबल आहे. जरी आज वितरण नसेल झालं तर या पैकी कोणत्याही एका दिवसामध्ये जे आहे पुढील 1-2 दिवसामध्ये वितरण जे आहे नक्कीच होईल. आजच वितरण होणं खरं तर अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवाने झालं नाही आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणी तेवढ्या म्हणजे त्याला आपण म्हणूयात की हुशार आहेत, त्यांना ते समजून घेऊ शकतात की ठीक आहे आज नाही तर उद्या होईनच, काही काळजी करायची गरज नाही, कारण पैसे मिळालेले आहेत. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पण बोललेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे नेहमी ते एक प्रामाणिक बोलण्याचा प्रयत्न करतात. आता तुम्ही म्हणाल मग तर यायला पाहिजे होते, पण कधी कधी हेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि समजून घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज न उद्या जे आहे लक्षात ठेवा या लाडक्या बहीण योजनेचं वितरण होईल. कधी कधी 1-2 जर तुम्हाला मला जरी वितरणाला बसवलं असतं तिथे तरीही आपल्याकडनं 1-2 दिवस डिले होऊ शकतो. ही मानसिकता आपल्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणीचा जर का याबद्दल तुमच्या कुठल्याही लाडक्या बहिणीच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा जर शंका कुशंका असेल की का नाही आलं वगैरे, तर माझ्या मते ती बंद व्हायला पाहिजे. कारण की या हप्त्याचं म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण तुम्हाला आज जर नाही आलं तर उद्या येईल किंवा या 4 दिवसाच्या आत तुम्हाला कुठे येईल, पण प्रोबॅबिलिटी आहे की आता या 25-26 पैकी कोणता दिवस येतो आहे ते आपण पाहूयात. पण कोणीही काळजी करू नका. जाता जाता एवढंच सांगेल, सरकार फॉर्मची कसून तयारी करीत आहे आणि काही टेक्निकल कारणं आहेत, त्यामुळे बऱ्याचशा न्यूज माध्यमांमधून, बऱ्याचशा सहकाऱ्यांकडनं, आपल्याकडून, सर्वांकडून लक्षात ठेवा यावेळेस तर्कवितर्क फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये की हप्त्याच्या दिवसाचे वितरणाचा जो दिवस आहे तो ठरवण्याबद्दल जे आहे बऱ्यापैकी तर्कवितर्क खालीवरी होताना आपल्याला आढळत आहेत. तुर्तास कुठल्याही लाडक्या बहिणीने 8व्या हप्त्याबद्दल काळजी करणं काही गरज नाही आहे, कारण की आज न उद्या तुम्हाला या हप्त्याच्या बाबतीत म्हणजे उद्या किंवा परवा तुम्हाला नक्कीच या हप्त्याचं वितरण सुरू होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा, मात्र नाराज कोणी व्हायचं नाही. आज न उद्या तुम्हाला नक्की या हप्त्याचं वितरण होईल, कारण पैसे मिळालेले आहेत. मी बार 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 रिपीट यासाठी करतो, कारण बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी असतात, त्यांना सांगणं, त्यांना समजून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे खास करून हा व्हिडिओ आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.